कृष्ण वेधेले विरहिणी बोले मोकळा करतो. चंद्रमा करीतो बारागे माये न लावा चंदन अंगन घाला विंधन वारा हरी शून्य शेजारुगे माये. माझे जीवीचे तुम्ही का हो नेणा माझा बळियात पंढरीचा राणा माये. नंद नंदन हा घडी घडी आणा तया विण न वाचते प्राणा माये. माझे जीवीचे तुम्ही का हो नेणा माझा बळियात पंढरीचा राणा माये. बाप रखुमा देवीवरु विठ्ठलु गोविंदो अमृत पान गे माये. माझे जीवीचे तुम्ही का हो नेणा माझा बळियात पंढरीचा राणा माये. पांडुरंगा गुरु प्रथम पांडुरंगा गुरु प्रथम दुसरे चरण संगतिया
दुसरे चरण संतांचिया चरण संतांचिया.
समचरण सरोजन सांद्रिलांबुदाभं जगन्निहितपाणि मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंदरं कुंजनेत्रं सदा कमलहासं विठ्ठलं चिन्तयामि. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरु. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्वैषितं जं वेदं पुण्यस्नानं सरादेशिगन्धं समाधिसमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजम्. शुचिः शीलः समदक्षः समप्रतापे जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वन्दे सच्चिदानन्दविग्रहम्.
अखंड हरिनाम सप्ताह, शिवपुराण महाकथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, भगवान श्री जुन्नेश्वर मंदिर जीर्णोद्धार कलशारोहण, वरुळ सुलतानपूर. समस्त ग्रामस्थ आणि सप्ताहाचं 23वं वर्ष आहे, परंतु एक निमित्त या ठिकाणी मंदिर जीर्णोद्धार, भगवान श्री जुन्नेश्वर मंदिर जीर्णोद्धार कलशारोहण आणि त्या निमित्ताने असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि आज आहे काल्याचा प्रसंग, सप्ताहाची सांगता. जुन्नेश्वर संस्थान वरुळ सुलतानपूर व पंचक्रोशी परिसरातील सर्व भक्तगण, जुन्नेश्वर देवस्थान ज्येष्ठ मंडळ, तरुण मंडळ, महिला मंडळ, भजनी मंडळ, गायक वादक मंडळ, सर्वांना धन्यवाद. भगवान जुन्नेश्वर महादेव पुरातन स्थान आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार आणि मंदिर नवीन बांधलं पण पुरातन पद्धतीने बांधलेलं आहे. सुंदर अशा प्रकारे ग्रामस्थांनी आणि जे मंदिर बांधलेलं आहे, मंदिरामध्ये आल्यानंतर कुठंतरी आपण पुरातन स्थानावर आल्याचा भास होतो. अशा प्रकारे एक सुंदर आणि दगडी मंदिर आपण केलं. 2 वर्षापूर्वी आम्ही इकडे येऊन गेलो तेव्हा काम चालू झालेलं होतं. आता सुंदर काम आपण पार पाडलेलं आहे. मी ग्रामस्थांना धन्यवाद देईल. या ठिकाणी उपस्थित असणारे बहुसंख्य भक्तगण, पुरुष मंडळ आणि महिला मंडळ बहुसंख्य आहेत आणि या ठिकाणी सर्व गायक वादक मंडळी, महाराज मंडळी आणि भजनी मंडळ सर्वांना धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. ओ शिव हे तत्व आहेत, पुरातन शिव मंदिर आहेत, एक ऊर्जास्थान या ठिकाणी आहेत, साधनेची एक जागा आहे.
आणि अशा प्रकारे असणारे पवित्र क्षेत्र, त्या ठिकाणी असणारा हा योग, ग्रामस्थांचा खूप आग्रह, फार इच्छा ग्रामस्थांची होती की कलशारोहणाला आपण यावं आणि काल्याला यावं. तर हा एक योग आहे. करूया सेवा भगवंताच्या कृपेने, सद्गुरूंच्या आशीर्वादाने घडेल ती सेवा. काल्याचा प्रसंग असल्यामुळं विषयाचं बंधन आहे. या ठिकाणी काला म्हटल्यानंतर कृष्णाचं बालचरित्र सांगितलं जातं, पण निमित्त तर या ठिकाणी शिवमंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहणाचं निमित्त आहे. वारकरी संप्रदायामध्ये शिव आणि विष्णू यामध्ये भेद मानलेला नाहीये. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एकमेकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. साखर आणि गोडी ज्याप्रमाणे भिन्न असू शकत नाही त्याप्रमाणे हरी आणि हर भेद भिन्न नाहीत. म्हणून एका विद्वानाने आणि सुंदर अशा प्रकारे आपलं मत व्यक्त केलं. मया पुराणोपपुराण युक्ता सांगश्च वेदा स्मृतया समस्ताः शास्त्राणि सर्वाणि विलोकितानि न क्वपि दृष्टी शिव विष्णु भेदाः. मया पुराणोपपुराण उक्ताः, मी पुराण उपपुराण सर्व पाहिले, सांगस्य वेदा स्मृत्या समस्तः, वेद शास्त्र स्मृती स्मृतीचा अभ्यास केला, शास्त्रांनी सर्वांनी विलोकितानी सर्व शास्त्राचं अवलोकन केलं, मला काय मिळालं? न क्वपि दृष्टी शिवविष्णू भेदाः, वेदशास्त्राच्या पुराणाच्या अभ्यासातून शिव आणि विष्णूमध्ये मला कुठेही भेद दिसला नाही. शिवस्हृदयं विष्णुः विष्णुहृदयं शिवः. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये शिव विष्णूमध्ये भेद नाही आहे. शिव हळे तापला राम नामे शीतळ झाला. भगवान प्रभू रामचंद्र लंकेवर विजय मिळवण्याकरता रामेश्वराची स्थापना करतात आणि भगवान रामेश्वर राम नामाचा जप करतात. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. माता पार्वती भगवान शिवाला विचारलं, सगळं जग तुमचं ध्यान करतो, तुम्ही कोणाचं ध्यान करता, तुम्ही कोणाचा जप करता? भगवान शिवाने सांगितलं, मी राम नामाचा जप करतो. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. हे भगवान शिव आहेत. शिव मंदिर जीर्णोद्धार या निमित्ताने असणारा योग.
गोकुळामध्ये जेव्हा भगवान प्रकट झाले तेव्हा द्वादशीला भगवान कृष्णाच्या बालरूपाच्या दर्शनाकरता भगवान शिव आले होते. ना अष्टमीला भगवान प्रकट झाले. प्रातःकाळी बाळाच्या रडण्याचा आवाज आला सुनंदाला. सुनंदा कोण होती ही? सुनंदा होती नंद बाबाची बहीण. नंद बाबाला दोन बहिणी होत्या, एक नंदा आणि दुसरी सुनंदा. सुनंदा ही यशोदेची ननंद होती. ननंद बऱ्याच ठिकाणी ननंद आणि भाऊजाई यांचा ताळमेळच बसत नाही. जिथं बसतो तिथं आनंद आहे, पण बऱ्याच ठिकाणी बसतच नाही. कारण ननंद शब्द न आनंद, जी भाऊजाईला कधी आनंद मिळू देत नाही ती ननंद. जी घरातून गेल्याशिवाय भाऊजाईला सुखच नाही. ननंद म्हणजे सासूबाईचा CID. आईच्या कानात जाऊन सांगते, वहिनीन चोरून लाडू खाले बरं का. पण यशोदेची ननंद तशी नव्हती, कारण ती न नंदा नसून सुनंदा होती. सुनंदाला बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि गोकुळात उत्सव सुरू झाला. गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदल्या नरनारी, आनंदल्या नरनारी,
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढ्या तोरणे करते कथा गाते गाणे. कोणी गुढ्या उभरावलं, कोणी तोरण लावू लागलं, कोणी कथा करू लागलं, कोणी गीत गाऊ लागलं. आनंदोत्सव सुरू झाला आणि द्वादशीला भोले बाबा आले बर का.
सर्वांगाला भस्म, भोले बाबाचा शृंगार शृंगार करून आले बाबा. बाबा जेव्हा कैलासातून निघाले, माता पार्वतीने विचारलं, कुठं निघालात? म्हणजे भगवान बालकृष्ण रूप, बालरूप धारण करून गोकुळात प्रकट झालेले आहे आणि म्हणून माझ्या इष्ट देवतेचं दर्शन घेण्याकरता मी चाललो आहे. माता पार्वतीने आग्रह केला, मला येऊ द्या. भगवान शिव म्हणले नाही, मी एकटा येणार. शिवगण म्हणले आम्ही येतो. अजिबात नाही, एकटं जाणार. भगवान शिव एकटे निघाले. शिवगण म्हणले बाबा जाता जाता शृंगार करून तरी जा. बाबाचा शृंगार सुरू झाला. एकाने चिता भस्म आणलं, बाबाच्या अंगाला लावलं. चिता भस्माले पहस्ररोटी परिकरः. तपस्या भंग करण्याकरता रंभा आली, पण रंभेचं रूप ज्या शुकाचार्यांना मोहित करू शकलं नाही ते शुकाचार्य कृष्णाच्या रूपाला भाळतात. काय रूप आहे! जगातले सगळे सुंदर पदार्थ एकत्रित केले तर त्या परमात्म्याच्या सौंदर्याची बरोबर येऊ शकत नाही. भीष्माचार्य भगवंताचं वर्णन जेव्हा करतात, त्रिभुवन कमलम तमालवरणम रविकर गौरवांबरं दधाने वपुरलककुला नृताननाब्जं विजय सखे रतिरस्तु मे नवत्या. भीष्माचार्य वर्णन करतात, या त्रिभुवनातील सगळे सुंदर पदार्थ एकत्रित केले तरी त्या परमात्म्याच्या सौंदर्याचे बरोबर येणार इतका तो सुंदर आहे. रंभेचं रूप ज्या शुकाचार्यांना मोहित करू शकलं नाही ते शुकाचार्य कृष्णाच्या रूपाला मोहित झाले बरं का. शुकाचार्य तपस्या करीत असताना व्यास शिष्यांच्या मुखातून एक श्लोक ऐकला शुकाचार्यांनी. वर्हापीडम नटवर्वभुः कर्णयो कर्णिकारं विभृतवास कनककपिशं वैजयंतीं माला रंध्रान् विनुरधर सुधया पुरंगोप वृंदारण्यं सपदर्मणं प्राविशद्गीतकीर्ति वृंदारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्ति. हा रंगमंचावर शोभणाऱ्या नटाप्रमाणे सुंदर दिसणारा नटवर वपू, कानात कनेराची फुले, गळ्यात वैजयंती माळ, हातात बासरी, रंध्रान वेणुरधर सुधया पूरयंगोपवृंदे वृंदारण्यं स्वपदरमण प्राविशगीत कीर्ती. त्या वेणूच्या छिद्रात अधरामृत होतीत आहे आणि त्यातून निघणारा स्वर तुझ्या मुरलीचा ध्वनी कल्पित पडला गाणे विव्हळ झाले अंतकरणी. मी घरधंदा विसरले आहारे सावरिया कैसी वाजवली मुरली. मुरली नव्हे केवळ बाण देणे माझा हरिला प्राण संसार केला दानादीन एव निर्दय संचरले. संपूर्ण विश्वाला मोहित करणारी मुरली, त्या परमात्म्याचं स्वरूप सौंदर्य पाहिलं शुकाचार्य देखील भाळले महाराज. असं असणार भगवान. त्या भगवंताचा वेध लागलेली कोणी एक गोपी आहे. कोणी गोपी, गोपी गोपी इंद्रियही भक्ती रसम पिबती स गोपी. गो म्हणजे इंद्रिय, पी म्हणजे पिणे. प्रत्येक इंद्रियाद्वारे भक्तिरसाचं पान करणारी अंतःकरणाची वृत्ती म्हणजे गोपी आहे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे मन, माझ्या विठोबाचे गुण, मनात येथे धाव घेई राहे विठोबाचे पाय. डोळे भरून या पाहिन तुझे मुख, हेची मज सुख देई देवा, कान भरून या ऐकेन तुझी कीर्ती, ही मज विश्रांती देई देवा. प्रत्येक इंद्रियाद्वारे भक्तिरसाचं पान करणारे गोपी आहेत महाराज. त्या गोपींची अवस्था आहे, विरहाची अवस्था. तीन प्रकारचे अनुराग भक्तिशास्त्रामध्ये सांगितले जातात, पूर्वानुराग, मिलनानुराग आणि विरहानुराग. पूर्वानुराग म्हणजे अंतःकरणामध्ये भगवत दर्शनाचे तीव्र जिज्ञासा आहे, पण अजून दर्शन झालेलं नाही. काही येता देखेन माझा मायबाप घटका बोटे दिवस लेखी धरून यावा, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. केव्हा त्या परमात्म्याचं दर्शन होईल? तळमळ आहेत, ऐशी चिंता करी सदा सर्व काळ. हा पूर्वानुराग आहे. रुक्मिणीला ज्या वेळेला सुदेव ब्राह्मणांनी वर्णन करून सांगितलं भगवान कृष्णाचं, तेव्हा कृष्णाशी विवाह करण्याची रुक्मिणीची इच्छा झाली. पण रुक्मिणीने अजून पाहिलेलं नव्हतं. रुक्मिणीने कृष्णाला एक पत्र पाठवलं.
7 श्लोकांचं पत्र आहे, फार सुंदर आहे. पण ते पत्र मी इथं वाचून दाखवीत नाही, कारण प्रायव्हेट पत्र आहे. प्रायव्हेट पत्र लोकांसमोर कसं वाचायचं नाही का? त्याचा पहिला शब्द आहे श्रुत्वान गुणान भुवनम शृण्वतान ते. त्या रुक्मिणी सांगितलंय, प्रभू तुमचे गुण मी माझ्या कानाने श्रवण केले आणि तुमच्यासारखं सुंदर विश्वात कोणी नाही असं मला कळालं. मी विवाह करेल तर तुमच्याशीच करेल. अजून कृष्णाला पाहिलेलं नाही आहे, फक्त वर्णन ऐकलं, त्यातून कृष्णाशी विवाह करण्याची इच्छा रुक्मिणीची झाली. हा पूर्वानुराग आहे. अंतःकरणामध्ये भगवत दर्शनाची तीव्र जिज्ञासा आहे, परंतु दर्शन झालेलं नाही. संत नरसिंह मेहताजी फार सुंदर वर्णन करतात. दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे. दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे.
दर्शन दो घनश्याम प्यारे अखियां प्यासे, दर्शन दो घनश्याम प्यारे अखियां प्यासे।
पानी पी कर प्यास बुझाओ,
पानी पी कर प्यास बुझाओ,
नैनन तो कैसे समझाओ,
नैनन तो कैसे समझाओ,
अखन जोड़ी छोड़े
छोड़े
ब्रज के वासी। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे. दर्शन दो घनश्याम।
दो घनश्याम प्यारे अखियां प्यासे,
हे प्रभो, हे डोळे तुझ्या दर्शनाकरता व्याकुळ झाले. पाणी पीकर प्यास बुझाओ, नैनन को कैसे समजाओ. तहान लागली पाणी पिण्याची तहान शमेल, पण या डोळ्याला तुझ्या दर्शनाची तहान लागली प्रभू. मीराबाई भगवत दर्शनाकरता व्याकुळ असताना मीराबाई अंगावर एक कावळा बसला. मीराबाई त्या कावळ्याला म्हणजे, कावळ्या, कागा चुनी चुनी खाइए सब अंगन का मांस, दो नैनन को मत खाइए पिया मिलन किया. अरे कावळ्या, सगळ्या अंगाचं मांस खाल्लं तरी चालेल, पण दोन नैनन को मत खाइए. या दोन डोळ्यांनी मला माझ्या प्रियतम परमात्म्याचं दर्शन घ्यायचं आहे. ही व्याकुळता आहे महाराज. एका भक्ताने भाव व्यक्त केला, दिल दिया तो एतबार की हद थी, दिल दिया तो एतबार की हद की, प्राण दिया यह तो तेरे प्रेम की हद थी, मर गए और खुली रही आंखें यह तो तेरी इंतजार की हद थी, मर गए और खुली रही आंखें. न जाणे मौतीला का होईना येईल. भक्ताला शेवटच्या क्षणापर्यंत आशा असते महाराज. मर गए परी खुली रही आंखें यह तो तेरी इंतजार की हद थी. अंतःकरणामध्ये भगवत दर्शनाची तीव्र जिज्ञासा आहे. दर्शनाच्या पूर्वीची जिज्ञासाला पूर्वानुराग म्हणतात, आणि ज्यावेळेस परमात्म्याचं मिलन होतं त्याला मिलनानुराग म्हणतात. काय तो परमात्मा आहे महाराज. जेव्हा त्या परमात्म्याचं दर्शन झालं, राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा तुझे निरळे कोटी चंद्र प्रकाश कमल नयन हास्य वदन हासे. कोटी चंद्र फिके पिळावेत असं त्या परमात्म्याचं तेज. प्रभू वल्लभाचार्य सुंदर वर्णन करतात. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं.
मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं.
वेणोर्मधुरो रेणोर्मधुरः पाणिर्मधुर पाद मधुर,
मधुर
नृत्यं मधुरं सहजं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं
मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुरं.
हा त्या परमात्म्याचा माधुर्य. वेणुर्मधुरो रेणुर्मधुर पाणिर्मधुर पादो मधुर. जो वेणूचा स्वर ऐकल्यानंतर सर्व गोपींना वेड लागावा महाराज. गोविंद वेणू मधुमत्त. वाढणारे तयार, खाणारे पण तयार आहेत. खाने वाला आराम, खिलाने वाला आराम, तो बीच में नाही. दरवर्षी नाही शक्य होणार, शक्य होईल किंवा नाही सांगता येत नाही. पण 24 वर्षापूर्वी गुरुवर्य नारायणगिरी महाराजांचा कार्यक्रम झाला होता. 10 मिनिटात, 10 ते 15 मिनिटात आपण कार्यक्रम आवरून घेऊ, लांबवायचं नाहीये. गुरुवर्य नारायणगिरी महाराज किती 24 2000 म्हणजे 24 चालू आहे ना, 24 म्हणजे 2 तप झाले ना. आता पुढच्या 24 वर्षांतच भेटा मग. बेटामध्ये काही मंडळी येतात नेहमी, तसं बेटाशी जोडलेला आपला हा आणि अशा प्रकारचा भक्तवर्ग आहे. आणि या ठिकाणी मंदिर चालू.
रखुमाई हरे जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई। पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, जुन्नेश्वर भगवान की। पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की, जुन्नेश्वर भगवान की। रखुमाई।